नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड, होळकर नगर या ठिकाणी आहे मित्रांनो. एम आय टी ब्रिजच्या अलीकडच्या साईडला खांडसरीकडे जो रोड जातो त्या रोडपासून पाचशे मीटर अंतरावरती असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली. भरपूर जणांची मागणी होती कमी किमतीमध्ये प्रॉपर्टी घेऊन या, त्यासाठी ही प्रॉपर्टी आपण आणलेली आहे. प्लॉटच्या किमतीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. विशेषतः म्हणजे या प्रॉपर्टीची दिशा ही उत्तर दिशा आहे आणि उत्तम प्रॉपर्टी आहे मित्रांनो. चार बेडरूम आणि एक किचन आणि स्वतंत्र टॉयलेट बाथरूम यामध्ये त्यांनी दिलेली आहे. पाहू शकता. प्रत्यक्षात आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊ घेणार आहोत मित्रांनो. या साईडला त्यांनी दोन मास्टर बेडरूम आणि एक किचन दिलेलं आहे आणि समोरच्या साईडला दोन रूम दिले आहेत. असं टोटल पाच रूमचं हे कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. सेपरेट बोरवेल त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे. या प्रॉपर्टीवरती तुम्हाला लोनही करून दिले जाईल मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत अगदी प्लॉटच्या किमतीमध्ये आहे मित्रांनो. या एरियामध्ये प्लॉटचे भाव चार हजार ते साडेतीन हजार रुपये पर स्क्वेअर फूटप्रमाणे चालत आहेत मित्रांनो. विशेषतः म्हणजे ही प्रॉपर्टी एम आय टी कॉलेजपासून तसेच मेन हायवेपासून पाचशे मीटर अंतरावरती आहे मित्रांनो. प्राईम लोकेशनला आहे. या ठिकाणी ही आपण मोठ्या दोन रूम पाहत आहोत मित्रांनो. या ठिकाणी ही फर्स्ट बेडरूम झाली आणि समोरच्या साईडला सेकंड बेडरूम दिलेली आहे आणि त्याला लगतच मिनी किचन दिलेलं आहे. व्हेंटिलेशन युक्त आहेत. दोन्ही रूमला त्यांनी विंडोची साईज पण सोडलेली आहे आणि कबोर्ड पण या ठिकाणी काढलेले आहेत. या ठिकाणी ही किचन दिलेलं आहे, व्हेंटिलेशनयुक्त किचन पण आहे आणि सेपरेट समोरच्या साईडला हा ओपन स्पेस त्यांनी या ठिकाणी सोडलेला आहे. या ठिकाणी हे दोन बेडरूम दिलेले आहेत समोरासमोर, हा दोन रूम, असं टोटल पाच रूमचं कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा प्रॉपर्टी संदर्भातील डिटेल्स माहिती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता किंवा प्रत्यक्षात कॉल करून तुम्ही आम्हाला प्रॉपर्टी संदर्भात माहिती देऊ शकता मित्रांनो. प्रॉपर्टी संदर्भातील सर्वच कामे आमच्या टीममार्फत केली जातात मित्रांनो. जसे की लोनचेही कामे केले जातात, डॉक्युमेंटचेही कामे केले जातात मित्रांनो. एकदा अवश्य भेट द्या आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.